मी सारिका आणि आज श्रावणी निमित्त मी चालले आहे महादेवाच्या दर्शनाला. मी घातलेला ड्रेस तुम्ही अमेझॉन वरून मागू शकता. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आणि कमेंट मध्ये पिन केलेली आहे, जाऊन चेक करा.
आपण पोहोचलो. इथलं वातावरण खूपच प्रसन्न आणि शांत आहे.
हे बघा, मंदिराकडे जाणारी ही वाट किती सुंदर आहे. हे आहे मुख्य मंदिर. किती प्राचीन आणि भव्य बांधकाम आहे. इथे एक पवित्र कुंड सुद्धा आहे. खूपच शांत आणि पवित्र वाटतं इथे.
तुम्ही पाहू शकता दर्शनासाठी किती लांब रांग लागली आहे.
आता आपण मंदिराच्या आत आलो आहोत. इथलं वातावरण खूपच मंगलमय आहे.
श्रावणात महादेवाला बेलपत्र वाहण्याला खूप महत्व आहे.
महादेवा, सगळ्यांना सुखी ठेव.
दर्शन छान झालं. बाहेर थोडं फिरूया. इथून दिसणारा निसर्ग सुंदर आहे. मंदिराचा परिसर किती सुंदर आहे. खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय. हर हर महादेव.